हे माता लक्ष्मी, शुक्रवारच्या या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्याच्या जन्म जन्मांतरातील गरिबी दूर कर, त्याचे दुःख दर्द दूर कर. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो. शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मी धन, सुख संपत्ती, ऐशाराम आणि धनसंपदा यांची देवी मानली जाते. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील सांगेन. त्यापूर्वी काही माहिती देते. आपले धर्मशास्त्र सांगतात की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाज्यावर 7 वेळा येतात, पण काही ग्रंथात लिहिले आहे की प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाज्यावर येतात. जर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाज्यावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगतात की संध्याकाळी 5 ते 7 वाजता किंवा रात्री 10 ते 11 वाजताच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळीन वेळेनंतर घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत परत जातात. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत ती घरे दरिद्री होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता प्रवेश करते. तुम्ही पाहिले असेल की काही लोक त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर लिंबू आणि हिरवी मिरची लटकवून ठेवतात. याचे कारण असे आहे की ज्या घरात लिंबू आणि मिरची लटकवलेले असते त्या घरात माता लक्ष्मीची बहीण दरिद्रता प्रवेश करत नाही, कारण दरिद्रता देवीचे मुख्य अन्न लिंबू आणि मिरची आहे. म्हणून असेही सांगितले जाते की आपल्या घराच्या फ्रीजमध्ये कधीही लिंबू आणि मिरची एकत्र ठेवू नयेत. ज्या घराच्या फ्रीजमध्ये लिंबू आणि मिरची एकत्र ठेवले जातात ती घरे कंगाल होतात, त्या घरात धनाचा अभाव होतो आणि त्या घरात दरिद्रता येते. ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमी दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात. जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करावे आणि तुम्ही धन वैभवाने परिपूर्ण व्हावे तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. हा व्हिडिओ मी तुमच्या फायद्यासाठी तयार करत आहे. व्हिडिओ थोडा लांब असू शकतो पण माहिती उपयुक्त असेल. जी माहिती असते ती नेहमी उपयोगी पडते, आता नाही तर नंतर उपयोगी ठरते.
व्हिडिओ सुरू ठेवण्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केले नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धर्मशास्त्र सांगतात की शुक्रवारच्या रात्री अष्टलक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्यांच्यासमोर धूपबत्ती लावायला हवी आणि गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले ती अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्यांची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदित होतात. ही तर देवी माता आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. जर तुमच्या जीवनात धनसंबंधी समस्या किंवा कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर ती दूर होईल. पण त्यापूर्वी एं हरी श्रीं अष्टलक्ष्मीयै ह्रिय सिद्धये मम गृहे आगच्छा गच्छ नमः स्वाहा हा मंत्र वाचणे गरजेचे आहे. जर तुम्हाला हा मंत्र माहीत नसेल किंवा बोलणे अवघड जात असेल तर हे माता लक्ष्मी, आपण माझ्या घरात प्रवेश करा किंवा मी धनसंपत्ती मिळवण्यासाठी तुम्हाला ही गुलाबाची फुले अर्पण करीत आहे असे म्हणत फुले अर्पण करू शकता. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मशास्त्रांमध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिले आहे की 7 रंगांच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजावर 2-2 फुटांच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करतात. या फुलांच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जर आंबट खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो. त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाण्यापासून परावृत्त व्हावे. जर तुम्ही पूर्वी माता संतोषीचे व्रत केले असेल आणि तुम्हाला वाटत असेल की व्रत पूर्ण झाले आहे, तरीही या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नयेत, कारण तुमच्या भक्तीची नाळ माता संतोषीशी जोडलेली असते. त्यामुळे जो व्यक्ती माता संतोषीला फसवतो आणि आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो, गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्याच्या जीवनात प्रवेश करतात. ज्या लोकांना माता संतोषी मान्य नाही ते खाऊ शकतात, पण धर्मशास्त्र सांगतात की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे आणि सकारात्मक परिणाम मिळतात. गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत, पण जे लोक व्रत पाळतात किंवा व्रत सोडून दिले आहे त्यांनी पाणीपुरी खाऊ नये, चिंचेची चटणी, आंब्याची चटणी किंवा आंब्याचे पन्हे खाऊ नये. ज्या गोष्टींमध्ये लिंबाचा रस घातलेला असतो त्या गोष्टींनाही या दिवशी टाळावे, विशेषतः शुक्रवारी. धर्मशास्त्र सांगतात की सर्व देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे.
तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट खाऊ नका. माता तुम्हाला राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठमोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे, पण ती लवकर क्रोधितही होते. फक्त या दिवशी आंबट खाऊ नका, गोडच खा, तुमची नैया पार लागेल. काळही तुमचे काहीही करू शकणार नाही. मित्रांनो, शुक्रवारी शरीरात कोणत्याही प्रकारची घाण ठेवू नये. यामुळे आकस्मिक अपघात होण्याचा धोका असतो. पिशाच किंवा निशाचर यांचे कर्म टाळले पाहिजेत, जसे की मांस आणि मद्यसेवन. हे कर्म पिशाच आणि निशाचर यांचेच मानले गेले आहेत. शुक्रवारी भगवान कृष्ण म्हणतात की पती पत्नीने आपसातील प्रेमभावना व्यक्त करावी. या दिवशी शक्य तितके स्त्रीने शृंगार करावे, त्यामुळे पतीचे आयुष्य वाढते. पतीने पत्नीवर प्रेम करावे आणि पत्नीने पतीवर. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा अवश्य प्राप्त होते, कारण स्वतः भगवान कृष्ण म्हणतात की शुक्रवारी पती पत्नीने प्रेमभावना व्यक्त करावी आणि स्त्रीने शृंगार करावा. अशा घरात धनलक्ष्मीची कृपा राहते आणि धनाचा कधीही अभाव होत नाही. मित्रांनो, चला मी तुम्हाला सांगते की शुक्रवारी काय करायला हवे. या दिवशी तुम्ही पाण्यात योग्य प्रमाणात दही आणि फिटकरी घालून स्नान केलेत तर जर तुमच्या शरीरात एखादा आजार किंवा दोष असेल तर तो दूर होतो. रात्री झोपण्याआधी जर तुम्ही फिटकरीच्या पाण्याने दातांचा कुल्ला करून झोपला तर यालाही चांगला धनप्राप्तीचा उपाय मानला गेला आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीची उपासना करायची असेल तर या दिवशी माता लक्ष्मीकरिता खीर बनवून ती अर्पण करू शकता आणि स्वतःही खाऊ शकता. मोत्याची माळही अत्यंत उत्तम मानली गेली आहे. शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान केल्याने आपल्या जीवनात अचानक बदल होतो. म्हणजेच जीवनात असा बदल घडतो ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. जीवनात प्रगती साधण्याकरिता, पुढे जाण्याकरिता हे खूप मदत करते. जर कोणी व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी मोत्याची माळ परिधान करते तर त्याचे मन नेहमी शांत राहते. ज्यांचा बीपी वाढतो अशा व्यक्तींनी मोत्याची माळ नक्कीच परिधान करावी. बीपी पूर्णपणे नियंत्रणात राहतो आणि रागही येत नाही. शरीराच्या बाबतीत पहा, माता लक्ष्मीचा स्वभाव, शुक्राचा स्वभाव हे पहा. शुक्रदेव आणि माता लक्ष्मी यांना धनदायक मानले गेले आहे, त्यामुळे शुक्रवारची प्रकृती मृदू आणि एकदम गोड आहे. या दिवशी लाल चंदन लावायला हवे. नृत्यकला, गायन, संगीत या क्षेत्रांशी संबंधित काम सुरू करायचे असेल तर हाच दिवस योग्य आहे. शुक्रवारी काय करावे यामुळे धन येते? ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वप्रथम त्यांची पूजा अर्चना करायला हवी. त्यानंतर लक्ष्मी सूक्त, श्री सूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. यामुळे धनवृद्धी होते. याचा अर्थ असा की जर तुमच्या जीवनातून माता लक्ष्मी नाराज झाल्या असतील आणि तुमच्या घरात धन येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील तर हे उपाय अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत.
तुमच्यापैकी अनेक लोक असे विचार करतात की हे सर्व पठण करून किंवा पूजा करून काही होत नाही. तर मी त्यांना सांगू इच्छिते की जर तुम्ही योग्य प्रकारे देवी देवतांची पूजा केली, ज्याप्रती तुमची श्रद्धा आहे, तर तुम्ही श्री सुक्ताचे पठण, कनकधारा स्तोत्राचे पठण नक्कीच करा. लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेसाठी त्यांच्या 1000 नावांचे पाठ करा. हे तुम्हाला नित्य करायचे आहे. प्रत्येक शुक्रवार श्री सुक्ताचे पठण केल्यावर मी 101% स्टॅम्प पेपरवर लिहून गॅरंटी देऊ शकते की तुमची गरिबी दूर होण्यापासून जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकत नाही. मित्रांनो, ईश्वर आहे म्हणून भक्त आहेत, भक्त आहेत म्हणून ईश्वर आहे. चांगली शक्तीही आहे आणि वाईट शक्तीही आहे. हे ब्रह्मांड असेच चालते. फक्त मनात खरी श्रद्धा ठेवा. तुमची प्रार्थना ईश्वर नक्कीच ऐकेल. थकू नका, हारू नका, फक्त श्रद्धा आणि निष्ठा ठेवत राहा. तुमचा मार्ग नक्कीच सुकर होईल. मित्रांनो, गरिबी म्हणजे काय? आपल्या जीवनात जे पैशांशी संबंधित संकटे चालू आहेत, कोणतीही समस्या असो, ती दूर होईल. मेहनत तर तुम्हाला करावी लागेल, पण जर तुम्ही पूजा करता, स्तोत्राचे पठण करता, तर तुम्हाला एक निश्चित संकल्प ठरवून घ्यायचा आहे. जसे की 21 वेळा, 11 वेळा किंवा 100 वेळा पठण. अशा प्रकारे संकल्प घेतल्यास आणखी फळ मिळते. चांगली मेहनत आणि ईश्वराचे आशीर्वाद दोन्ही आवश्यक असतात. चांगली कर्म सद्भावनेने करा, पूजा करत राहा, कर्म करत राहा, मेहनत करत राहा. भगवान तुमच्या बलिदानाला कधीच विसरणार नाहीत. तुम्हाला काय करायचे आहे? प्रत्येक शुक्रवार श्री सुक्ताचे पठण करा, लक्ष्मी सुक्त आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. यामुळे तुमच्या जीवनात धनाचा अभाव होणार नाही. योग्य पद्धतीने पाठ करणे गरजेचे आहे. मग तुम्ही विचाराल, ताई आम्ही पाठ करतो पण परिणाम मिळत नाही. संकल्प घेणे गरजेचे आहे. मी या कार्यासाठी तुमच्या पाठाचा संकल्प घेत आहे असे म्हणत पाणी घ्या. गुरु मंत्र म्हणत पाणी जमिनीवर सोडा. त्यानंतरच हे फलदायी ठरेल. म्हणूनच गुरुचे मार्गदर्शन आवश्यक आहे. जर तुमचा एखादा खरा गुरु असेल तर तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीबद्दल सांगेल, पूजापाठाबद्दल माहिती देईल, ज्यामुळे तुमचे बेडे पार होईल, नैया पार लागेल. म्हणूनच गुरु पौर्णिमा साजरी केली जाते. गुरु असणे तितकेच महत्त्वाचे आहे जितके आपल्या माता पित्यांचे आहे. माता पित्यांपेक्षा अधिक दर्जा गुरुला दिला जातो. गुरु ईश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे. गुरु नसल्यास जगही नाही, गुरु नसल्यास काहीही नाही. महादेवांचे गुरु बृहस्पती आहेत, म्हणजेच भगवान विष्णू. विष्णूंचे गुरु महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की गुरुचे महत्त्व किती आहे. तुम्ही तुमच्या माता पित्यांना देखील गुरु मानू शकता. चला, मी तुम्हाला आणखी काही माहिती देते. लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी या दिवशी माता लक्ष्मीच्या मंत्रांचा जप करू शकता. गुलाबाची फुले माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. कमळाची फुलेही चढवू शकता.
घरातील मोठ्या व्यक्तींचा सन्मान करायला हवा. शुक्रवारच्या दिवशी दूध, दही व त्यांच्यापासून बनलेल्या इतर पदार्थांचे सेवन करणे खूप फलदायी असते. होय, शुक्रवारच्या दिवशी जसे दूध, दही किंवा दूध दहीशी संबंधित कोणतेही पदार्थ असतील त्यांचे सेवन खूप लाभदायक मानले जाते. जर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर शुक्रवारी दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ जसे की पेढा अर्पण करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. आणखी एक गोष्ट, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचा एक तीव्र आणि रामबाण प्राचीन उपाय सांगत आहे. शुक्रवारच्या दिवशी लाल रंगाची चुनरी घ्यावी, त्यामध्ये 2 ते 5 खोबऱ्याची मिठाई ठेवावी, म्हणजेच दुधापासून बनवलेली मिठाई ठेवावी. पिंपळाच्या झाडाखाली संध्याकाळी रात्री होण्यापूर्वीच हा उपाय करावा, कारण रात्री त्यांची बहीण दरिद्रता वास करते. त्यामुळे रात्री होण्यापूर्वीच हा उपाय करणे गरजेचे आहे. लाल चुनरीत 5 प्रकारची किंवा 3 प्रकारची मिठाई किंवा दुधापासून बनवलेली मिठाई माता लक्ष्मीला चढवताना तुम्ही म्हणायला हवे, हे माता लक्ष्मी, आमच्या जीवनातील जो धनाचा अभाव आहे तो दूर करा. आम्ही तुमच्या प्रसन्नतेसाठी तुम्हाला ही भेट अर्पण करत आहोत. जी गोष्ट तुम्ही अर्पण करत आहात ती तुम्ही माता लक्ष्मीला सांगू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील धनाचा अभाव संपुष्टात येऊ शकतो. तुमच्यापैकी अनेकजण विचारतात, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आम्ही कोणता रत्न धारण करू? शुक्ररत्न उपलब्ध आहे, ज्याला आपण ओपल म्हणतो. पहा, जो माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा आणि शुक्रग्रहाला मजबूत करणारा रत्न आहे तो हिरा आणि पन्ना आहे. हे खूप महाग असतात, त्यामुळे मध्यमवर्गीय लोक ते परिधान करू शकत नाहीत. म्हणून तुम्ही ओपल रत्न धारण करू शकता. जर तुम्ही पिंपळाच्या मुळ्यांचे धारण करणे सुरू केले तर बेलाच्या मुळ्याही धारण करू शकता. यालाही धनदायक आणि सुखदायी मानले जाते. शुक्रवारी आणखी काय करावे? माता लक्ष्मीचे श्री यंत्र दुधाने स्नान घालावे. दुधाने स्नान घातल्यानंतर त्या दुधाचे थेंब संपूर्ण घरभर मारू शकता किंवा जो व्यक्ती ते नित्य पितो त्याची बुद्धी खूप तीव्र होते. जर तुम्हाला आकस्मिक दुर्घटनांपासून वाचायचे असेल तर श्री यंत्राला दुधाने स्नान घाला. जर तुम्हाला वाटत असेल तर गंगाजलाने स्नान घालू शकता. जर दूध उपलब्ध नसेल तर साध्या पाण्यानेही स्नान घालू शकता. या पाण्याचा थेंब तुमच्या वाहनावर मारू शकता. अनेक लोकांच्या दुर्घटना होतात, काही लोकांचे एक अंगही काम करणे बंद होते. जर तुम्हाला नेहमी दुर्घटनांपासून वाचायचे असेल तर प्रत्येक शुक्रवारी या पाण्याचा थेंब मारावा. यामुळे तुम्हाला कायम दुर्घटनांपासून बचाव होईल. तुमच्या घरात वाहन आहे त्यात लक्ष्मीचे वास असेल. तुमच्या घरात धनधान्याचीही वृद्धी होईल. तुमच्यापैकी अनेक लोक विचारतात की घरात लक्ष्मी का येत नाही. ज्या घरात महिलांचा अपमान केला जातो अशा घरात लक्ष्मी कधीच येत नाही. दुसरे, ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते, अनेक लोक लोभामुळे खंडित मूर्तीची पूजा करतात, ती नकारात्मकतेचे प्रतीक मानली जाते.
ज्या घरात खंडित मूर्तीची पूजा केली जाते त्या घरात कधीच लक्ष्मी येत नाही. तिसरी गोष्ट लक्षात ठेवा की कधीही शनिदेवांची मूर्ती घरात ठेवू नका. शनीची मूर्ती घरात ठेवून पूजन केल्यास अशा घरात लक्ष्मी येत नाही. शनीमुळे माता लक्ष्मी नेहमी नाराज राहतात. आणखी एक गोष्ट सांगते, जो व्यक्ती भैरव बाबांची मूर्ती घरात ठेवतो अशा घरातही माता लक्ष्मी प्रवेश करत नाहीत. अनेक लोक त्यांच्या गल्ल्यात फाटलेले पुरातन नोट्स ठेवतात. अलमारीत, लॉकरमध्ये, रोख ठेवेच्या जागी किंवा दागिन्यांच्या ठिकाणी फाटलेल्या नोटा किंवा तुटलेली नाणी ठेवतात. यामुळेही घरात माता लक्ष्मी कधी येत नाहीत, उलट क्रोधित होतात आणि अलक्ष्मी घरात प्रवेश करते. ज्या घराच्या मुख्य दरवाजावर चपला जोडी ठेवलेल्या असतात किंवा गोंधळलेले वातावरण असते, जसे की कचरा कर्कट किंवा गंदगी असते, अशा ठिकाणीही माता लक्ष्मी कधी प्रवेश करत नाहीत. जर घरात अडचणी सुरू असतील आणि तुम्हाला त्या दूर करायच्या असतील तर एक काम करा. तुम्हाला एक कलश गंगाजल घ्यायचे आहे आणि गंगाजलावर 24 वेळा गायत्री मंत्र म्हणत फुंकर मारायची आहे. नंतर हे पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचे आहे. यामुळे घरातील अडचणी आणि अशुद्ध वातावरण दूर होईल. घराच्या मुख्य दरवाजावर हे जल नक्की शिंपडा, यामुळे माता लक्ष्मी जोरात आगमन करतात. तुमच्यापैकी अनेकजण पुन्हा विचारतात, माता लक्ष्मीला कसे मनवायचे? माता लक्ष्मी अतिशय साध्या स्वभावाच्या आहेत. त्या छोटीशी गोष्ट पाहून रागावतात आणि थोड्याशा पूजा पाठाने प्रसन्न होतात. त्यांना मनविणे खूप सोपे आहे, पण माता लक्ष्मी पटकन रागावतात, त्यामुळे त्यांना मनविणे गरजेचे आहे. पहा, आपल्या घरात पाहुणे येतात. जर आपण पाहुण्यांचा दररोज चांगल्या प्रकारे मान सन्मान केला तर ते आपल्या घरात राहतात. पाहुणे तुमच्या घरात आले तर 2 दिवस मान सन्मान मिळेल, ते 2 दिवस राहतील. पण तिसऱ्या दिवशी जर तुम्ही त्यांचा मान सन्मान करणे बंद केले तर ते घर सोडून निघून जातील. हाच स्वभाव माता लक्ष्मींचाही आहे. जोपर्यंत तुम्ही माता लक्ष्मींचा मान सन्मान करता तोपर्यंत त्या तुमच्या घरात राहतात, पण जसे तुम्ही त्यांचा मान सन्मान करणे बंद करता तसे त्या तुमच्या घराचा त्याग करतात. माता लक्ष्मीची प्रसन्नता आणि त्यांची कृपा कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला हवे असेल की माता राणी तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहाव्यात तर मातीची सुराही उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवा. यामुळे माता लक्ष्मींचा आदर होतो आणि त्या प्रसन्न होतात. माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पांढऱ्या रंगाचे फूल टाकून मुख्य दरवाजावर ठेवावे. जर तुम्ही रोज करू शकत नसाल तर किमान शुक्रवारी हा उपाय करावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. मित्रांनो, तुम्ही घरात बासरी ठेवू शकता, शंख ठेवू शकता, पिरॅमिड ठेवू शकता, एकाक्षी नारळ ठेवू शकता किंवा 5 कवड्या लाल कपड्यात गुंडाळून उत्तर दिशेला किंवा पूजास्थळी ठेवू शकता. यामुळे माता लक्ष्मी कधीही तुमच्या घराचा त्याग करत नाहीत आणि तुमच्यावर प्रसन्न राहतात. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी, आणखी माहिती देण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
चला, तुम्हाला आणखी एक माहिती देते. असेही सांगितले जाते की जो व्यक्ती माता लक्ष्मीचा शाबर मंत्र जपत असतो, माता लक्ष्मी त्याच्या जीवनातील चालू असलेल्या अडचणी, दुःख आणि त्रास दूर करतात. जर तुम्हाला काहीही उपाय करायचा नसेल आणि फक्त एका उपायाने माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर नित्य एक नियम बनवा. प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी गायीच्या तुपाचा दिवा उत्तर दिशेला तोंड करून पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. होय, फक्त इतकेच करायला सुरुवात करा. जर तुमचे भाग्य साथ देत नसेल, नशीब साथ देत नसेल आणि तुम्ही जीवनात निराश झाले असाल तर कधी कधी असे लोक असतात जे आत्महत्या करण्याचा विचार करतात. ते खूप त्रासलेले असतात, जीवनात कोणताही मार्ग दिसत नाही. पहा, मानवी शरीर एकदाच मिळते, म्हणूनच गोस्वामी तुलसीदासजी देखील सांगून गेले आहेत आणि अनेक धार्मिक माणसे, उच्च कोटीचे संत महात्मा मानवी शरीराच्या महत्त्वाबद्दल सांगून गेले आहेत. तर तुम्हाला काय करायचे आहे? तुम्ही कधीही असा चुकीचा निर्णय घेऊ नका. जर तुम्ही धनसंबंधी अडचणींनी त्रस्त असाल, जीवनात मोठ्या अडचणी आल्या असतील आणि काहीही समजत नसेल तर पिंपळाच्या झाडात एक अदृश्य शक्ती असते. त्याच शक्तीच्या माध्यमातून मी तुम्हाला मनोकामना पूर्ण करण्याचा उपाय सांगत आहे. पिंपळात राहणाऱ्या अदृश्य शक्तीला शुक्रवारी एक पाव बताशी चढवायचे आहेत. हा उपाय सलग 5 शुक्रवार करायचा आहे. बताशे अगदी स्वस्त मिळतात, महागडे नसतात. 5 शुक्रवारपर्यंत संध्याकाळी एक पाव बताशे तुम्हाला पिंपळाच्या झाडात राहणाऱ्या दिव्य शक्तीला चढवायचे आहेत. सर्वप्रथम 2 ते 5 अगरबत्त्या लावायच्या आहेत. तेथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे, पिंपळावर राहणाऱ्या अदृश्य शक्ती आमची मदत करा, या कार्यात आमची सहायता करा. या प्रकारे प्रार्थना करताना बताशी जे एक पाव असतील पॉलिथिनमधून बाहेर काढून पिंपळाच्या पानांचे दोने तयार करून त्यात ठेवायचे आहेत. नंतर तुम्हाला त्यांना भोग अर्पण करायचा आहे. भोग स्वरूपात बताशे अर्पण केल्यानंतर तुम्हाला एक तांब्या पाणी घेऊन त्यांची तहान भागवायची आहे. तुम्हाला म्हणायचे आहे, मी तुम्हाला बताशे दिले आहेत, आता मी तुम्हाला शुद्ध शांत करण्यासाठी हे पाणी अर्पण करत आहे. यानंतर पिंपळात राहणाऱ्या अदृश्य शक्तीचा स्मरण करून पाणी जमिनीवर टाकायचे आहे. या उपायाने अनेक वेळा पाहिले गेले आहे की पिंपळात राहणारी अदृश्य दैवी शक्ती तुमची मदत करते. ती स्वप्नांच्या माध्यमातून किंवा कोणत्याही माध्यमातून तुमची मदत करते. तुम्ही ज्या अडचणीतून जात आहात त्या अडचणीतून ती तुम्हाला बाहेर काढेल. ती धनसंबंधी समस्या असो, जीवनातील अडचण असो किंवा कर्जाचा भार असो, जर तुम्हाला समजत नसेल की काय करायचे आहे तर शुक्रवारी हा उपाय करावा. या उपायाने माता लक्ष्मी तुम्हाला ज्वालामुखीसारख्या परिस्थितीतूनही तुम्हाला बाहेर काढतील. मातेसाठी लाईक नक्की करा. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.